नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. माझ्या या प्लॅटफॉर्मवरती मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि हा टेन्सेस अंडरचा लेसन नंबर सेवन आहे, Future Continuous Tense किंवा ज्याला आपण म्हणतो फ्युचर प्रोग्रेसिव्ह टेन्स. तर आपण सुरुवात करूया लेसन नंबर सेवनला. सुरुवात करण्याच्या अगोदर म्हणजे कुठल्या फ्युचर कंटिन्युअस टेन्सला आपण फॉर्म्स ऑफ वर्ब्स एकदा रिवाइज करून घेऊया, कारण जेव्हा आपण टेन्स म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं तर वर्ब्स, कारण वर्ब्स ठरवतात की एखाद्या वाक्याचा काळ कुठला आहे, टेन्स कुठला आहे. आता इथे काय दिलंय बघा, we need to revise verb forms before starting with the tenses. की वर्ब फॉर्म्स आपल्याला काय करायचं आहे, रिवाइज करायचे. एक टेबल मी इथे दिलेला आहे, बेस फॉर्म दिलाय व्ही वन बरोबर पहिल्या कॉलममध्ये, दुसऱ्या कॉलममध्ये पास्ट फॉर्म म्हणजे V two second form of the verb, V one म्हणजे first form of the verb, past participle third मध्ये दिलाय ज्याला V three third form of the verb, आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे व्ही फोर ज्याला V one plus I N G असं म्हणतो किंवा fourth form of the verb. आता एक कॉलममध्ये बघा चेंजेस कसे दिसतात बघा, डान्स, डान्स्ड, डान्स्ड आणि डान्सिंग, क्लीन, क्लीन्ड, क्लीन्ड आणि क्लिनिंग, राईट, रोट, रिटन आणि रायटिंग, त्यानंतर टेक, टूक, टेकन आणि टेकिंग, कट, कट आणि शेवटी काय येतंय कटिंग. यामध्ये मी रेग्युलर वर्ब्स आणि काही इरेग्युलर वर्ब्स घेतलेले आहेत तुम्हाला समजण्यासाठी. आता हे व्ही वन कुठे यूज करायचं, व्ही टू कुठे यूज करायचं, व्ही थ्री कुठे यूज करायचं, व्ही फोर कुठे यूज करायचं हे आपण आता बघूया. बघा इथे काय दिलेलं आहे, where to use this forms of verbs, कुठे यूज करायचे आहेत बघा. व्ही वन बेस फॉर्म म्हणजेच काय, first form of the verb, use in simple present tense and simple future tense. त्या ठिकाणी व्ही वन म्हणजे first form of the verb use होतो. व्ही टू कुठे यूज होतं तर सिम्पल पास्ट टेन्स मध्ये. व्ही थ्री कुठे यूज होतं तर पास्ट पार्टिसिपल ज्याला आपण म्हणतो, use in all perfect tenses and perfect continuous tenses. V four कुठे यूज होतं म्हणजे present participle use in all continuous tenses and perfect continuous tenses. आता आपण कुठला टेन्स स्टडी करतोय तर तो आहे Future Continuous Tense. याचा अर्थ आपल्याला इथे व्ही फोर वरती फोकस करणं गरजेचं आहे. आता नेक्स्ट बघूया आपण या पर्टिक्युलर व्हिडिओजमध्ये म्हणजे काय टेन्सेस असतील किंवा बाकी ठिकाणी मी काही शॉर्ट फॉर्म्स यूज केलेले आहे आणि त्याचे लॉंग फॉर्म्स इथे दिलेले आहे. एस यू बी म्हणजे सब्जेक्ट करता म्हणजेच डुअर ऑफ अन ऍक्शन ज्याला म्हणतो आपण. व्ही वन म्हणजे first form of a verb, V two म्हणजे second form of a verb, V three म्हणजे third form of a verb, V four म्हणजे fourth form of a verb किंवा I N G form of a verb.
O B stands for object. Object म्हणजे कर्म, जो ऍक्शन रिसीव्ह करतो. सी म्हणजे कॉम्प्लिमेंट, एच व्ही म्हणजे हेल्पिंग वर्ब, एम व्ही म्हणजे मेन वर्ब, डीओ म्हणजे डायरेक्ट ऑब्जेक्ट, I ओ म्हणजे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आता बघूया आपण स्ट्रक्चर्स काय आहे. या अगोदरचे जे व्हिडिओज तुम्ही बघितले असतील त्यामध्ये लक्षात आलं असेल तुमच्या की प्रत्येक सब टाईपमध्ये आपण पॉझिटिव्ह स्ट्रक्चर काय, पॉझिटिव्ह सेंटेन्स पॅटर्न काय पर्टिक्युलर टेन्सचं, सब टाईपचं, निगेटिव्ह काय, त्यानंतर इंट्रॉगेटिव्ह काय, हे आपण बघितलेलं आहे. आता त्याच पद्धतीनं आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये पॉझिटिव्ह स्ट्रक्चर म्हणजे सकारात्मक वाक्य कसं बनवायचं हे इथे आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये कसं आहे स्ट्रक्चर बघा, subject plus will oblique shall plus be plus V four plus object or complement. म्हणजे सब्जेक्ट नंतर आपल्याला विल किंवा शॉल घ्यायचा आहे. ऍक्च्युअली शॉल आउटडेटेड झालेला आहे, शक्यतो यूज केलं जात नाही, लॉ मध्ये बऱ्यापैकी यूज होतं हे. आणि will, I नंतर विलच यूज केलं जातं आणि वी नंतर देखील will use केलं जातं. कारण युनिव्हर्सली जर बघितलं आपण बऱ्यापैकी हा यूज चेंज झालेला आहे शॉलचा आय आणि वी नंतरचा. पण specific English for specific purposes, एखाद्या पर्टिक्युलर फील्डमध्ये याचा उपयोग वेगळा असू शकतो, हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता एक्झाम्पल्स बघा. इथे जर तुम्ही बघितलं काय महत्वाचं आहे बघा बरं, will oblique shall plus be plus V four म्हणजे बी कंपल्सरी आलं इथे, आणि व्ही फोर म्हणजे काय, V one plus I N G म्हणजेच काय, I N G form of a verb. Examples बघा, I will be driving to Mumbai tomorrow. आता इथनं अंडरलाईन करतो बघा, will be driving, बरोबर, महत्वाचं आहे. त्यानंतर बघा, she will be baking cookies in the evening, will be baking, verb form वरती लक्षात घ्या. They will be painting the wall next week, will be painting. We will be attending a seminar on Friday, will be attending. He will be fixing the computer later, will be fixing. The students will be practicing for the play, so will be practicing. जे जे अंडरलाईन केलंय त्या पर्टिक्युलर यावरून लक्षात येतं की पॉझिटिव्ह स्ट्रक्चरमध्ये आपल्याला काय यूज करायचंय. सब्जेक्ट असणारच आहे, बरोबर. त्यानंतर तुमचा ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट ऑप्शनल आहे, असेलच असं नाही, असेल किंवा नसेल देखील. पण यामध्ये वर्ब फॉर्म जो आहे, वर्ब स्ट्रक्चर कसं यूज केलंय त्यावरती तुम्हाला फोकस करणं गरजेचं आहे. आता सरळ सरळ निगेटिव्ह स्ट्रक्चर करताना यात चेंज काय करणार आहे, फक्त आपण not add करायचंय आणि ते कुठे करायचंय ते आपण आता इथे बघणार आहोत. बघा, negative structure of future continuous tense, subject म्हणजे कर्ता, will oblique shall helping verb, not add केलाय. त्यानंतर बी प्लस व्ही फोर म्हणजे हा पार्ट महत्वाचा आहे ज्याला मी अंडरलाईन केलाय. एक्झाम्पल्स बघा. आता हे ऑब्जेक्ट अँड कॉम्प्लिमेंट कंपल्सरीच असेलच असं नाही, समटाइम्स They may be there or sometimes they may not be there. गरज असेल तर असणारच आहे, नसेल तर यूज नाही केलं तरी ते चालून जाते, हेही महत्वाचं आहे. Object is optional. आता बघा, first, I will not be joining the meeting. Will not be joining, negative structure लक्षात येतं. फ्युचर मधलं, फ्युचरमध्ये ऍक्शन चालू आहे असं दाखवण्यासाठी पुढे Usages आपल्याला बघायचेच आहेत. She will not be watering the plants, will not be watering. त्यानंतर they will not be travelling abroad this year, will not be travelling. त्यानंतर we will not be preparing lunch today, will not be preparing. He will not be watching the movie tonight, will not be watching. त्यानंतर the children will not be swimming in the pool, will not be swimming. यावरनं लक्षात येतं, जे जे मी अंडरलाईन केलंय ते सगळं आपल्याला काय सांगता येते, हेल्पिंग वर्ब असू द्या, निगेटिव्ह असू द्या, बी असू द्या आणि व्ही फोर असू द्या, ज्याला I N G form of verb म्हणतो आपण, की हे निगेटिव्ह स्ट्रक्चर आहे Future Continuous टेन्सचे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण बघूया इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर काय आहे. Interrogative structure of future continuous tense. आता इंट्रॉगेटिव्ह मध्ये चेंज करताना मी फक्त हेल्पिंग वर्ब समोर घेतला आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिलाय. आपण जेव्हा एकत्रित सगळे स्ट्रक्चर्स बघू तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आता बघा, पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह आणि negative interrogative. Will oblique shall plus subject plus be plus V four plus object or complement and question mark. त्यानंतर negative, will oblique shall plus subject plus not plus be plus V four plus object or complement question mark. इथे कन्फ्युज होण्यासारखं काही नाहीये. जर हे स्ट्रक्चर लक्षात येत नसेल ते समजून घेण्यासाठी खालील एक्झाम्पल्स तुम्हाला समजून घेणं गरजेचे आहे. फर्स्ट एक्झाम्पल बघूया. Will we be visiting our relative on Sunday? म्हणजे आपण भेटत असलेलो असू, म्हणजे will be visiting एवढं स्टडी करायचंय. कसं केलंय बघा, यावरनं लक्षात येत आहे. Interrogative, positive interrogative. Will he be repairing the car tomorrow? Will be repairing. Will the workers be building the bridge? Will workers be building. Underline केल्यावरनं लक्षात येतंय बघा कुठलं येतं structure. Won't we be working? Won't वरनं लक्षात येतं. विल नॉटचं काय होतं? वोंट. शॅल नॉटचं काय होतं? शांट. शॉर्ट फॉर्म सांगतोय मी तुम्हाला. त्यानंतर will he not be teaching the new topic? Will not be teaching. आता आपण विल नॉटचं जेव्हा वोंट करतो, वोंट, तेव्हा ते सुरुवातीला येतंय बघा, नॉट देखील त्याला सोबतच येते कॉन्ट्रॅक्शन मध्ये, बरोबर. जर त्याला वेगळं केलं सब्जेक्ट नंतर नॉट येते, हे महत्वाचं आहे. त्यानंतर number six, won't the children be dancing at the function. तर अशा पद्धतीने आपण interrogative structure of future continuous tense बघितलं. आता आपल्याला W H type word use करून इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर बघायचं. काही नाही, याच्या अगोदर डब्ल्यू एच टाईप वर्ड टाकायचा आहे आणि याच्या अगोदर डब्ल्यू एच टाईप वर्ड टाकायचा, हेच बघून घ्या एकदा आणि नेक्स्ट स्लाइडवरती लक्षात येईल तुमच्या. बघा, positive W H type interrogative structure of future continuous tense. W H type घेतलं आणि बाकीचं स्ट्रक्चर जसंच्या तसं ठेवलं. बघा, अगोदरच्या स्लाइडवरचं जर लक्षात आलं असेल तर निगेटिव्ह डब्ल्यू एच टाईप ठेवलं, निगेटिव्ह मधलं जसंच्या तसं ठेवलं इथे बघा. आता हे समजून घेण्यासाठी परत examples. Where will she be staying in Delhi? Where झाला W H type word, will झाला हेल्पिंग वर्ब, बी स्टेइंग आले. त्यानंतर why will they be shouting tomorrow? Why आले, विल आले, be shouting. Who will be guiding the students? Who आले, will be guiding. हु म्हणजेच काय सांगताय आपल्याला? सब्जेक्ट विचारला जातोय, कोण कोण, लक्षात घ्या. तुम्हाला सर इथे सब्जेक्ट कुठे आहे? ते सब्जेक्टचा आन्सर घेण्यासाठीच तिथे विचारलंय. तर who will be guiding the students आपण म्हणू शकतो ना, the teacher will be guiding, म्हणजे हु म्हणजे कोण झाला की the teacher, म्हणजे तुमचा सब्जेक्ट आला तिथे. त्यानंतर बघा, why won't she be attending the party? Why W H type won't negative be attending. त्यानंतर why W H type will helping verb आणि not be practicing. Why won't we be visiting the museum? Why W H type won't negative be visiting. परत त्याच पद्धतीनं निगेटिव्ह काय दाखवत आहे आपल्याला? W H type interrogative structure of future continuous tense. या तीन वर्ण लक्षात येतं negative W H type question आणि पहिल्या तीन वर्ण लक्षात येतं positive negative type positive W H type interrogative structure of future continuous tense. आता नेक्स्ट आपण इथे बघूया, सगळे स्ट्रक्चर एकत्र आणले बघा मी, इथेच लक्षात येईल तुमच्या. पॉझिटिव्ह काय आहे? Subject plus will oblique shall plus be plus V four plus object or complement. आता नॉट टाकलं की झालं निगेटिव्ह. निगेटिव्ह करण्यासाठी हे स्ट्रक्चर घेतलं वरचं, इथे नॉट टाकले फक्त. आता वरचं स्ट्रक्चर घेतलंय, पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह करताना हे will oblique शाल अगोदर घेतलं, शेवटी क्वेश्चन मार्क दिलाय. निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह घेताना हे जे निगेटिव्ह दिसतं हे अगोदर घेतलंय बघा इथे आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिला, बाकी जसंच्या तसं ठेवलंय. डब्ल्यू एच टाईप करताना काय केलंय, हे जे स्ट्रक्चर आहे ना, हे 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 Positive interrogative W H type वर्डसाठी हे डब्ल्यू एच टाईप फक्त अगोदर ठेवलंय, बाकी काही नाही केलं. Continue. Negative interrogative W H type करताना काय केलेलं आहे? हे जे स्ट्रक्चर आहे ना, हे हे याला उचललं, जसंच्या तसं घेतलं आणि त्याच्या सुरुवातीला घेतला W H type word, that's it. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात येईल की कुठल्या पद्धतीनं आपल्याला हे टेन्सेस समजून घेणं, ट्रिक्स जर यूज केल्या, एक स्ट्रक्चर जर चांगलं जमलं, बाकी सगळे जमतील. आता आपण विद्यार्थी मित्रांनो इथे Usages बघणार आहोत. Usages म्हणजे काय? उपयोग कशाचे? Future Continuous टेन्सचे कुठले उपयोग आहेत? फर्स्ट बघा, action in progress at a specific time in the future. भविष्यामध्ये एखाद्या पर्टिक्युलर वेळेला जर ऍक्शन ही चालू असेल तर Future Continuous टेन्सचा यूज होतो. I will be studying at eight P M tonight. म्हणजे आत्ता आहे का नाही? एट पी एम सांगितलं, specific time. Will be studying. She will be cooking dinner at that time. Will be cooking at that time हा स्पेसिफिक टाइम सांगितला. Plan or schedule future actions म्हणजे जे ठरलेले, फिक्स आहे. उदाहरणार्थ बघा, we will be visiting Goa next week. Will be visiting next week, future action आहे, पुढच्या आठवड्यात सांगितलंय, फिक्स आहे, प्लॅन झालेला आहे अशी ऍक्शनसाठी. त्यानंतर he will be attending the seminar tomorrow. Will be attending कधी म्हटलंय? Tomorrow. Plan or schedule future actions आहे. त्यानंतर बघा third, predictions about ongoing future events. Predictions म्हणजे काय? एक प्रकारचं भविष्य समजून घेणे, काय होणार आहे, काय होऊ शकतं. Prediction, to predict something. बघा, it will be raining at this time tomorrow. उद्या या वेळेला पाऊस पडत आलेला असेल किंवा पडत असेल. Will be raining. People will be celebrating the festival all night. बघा, फ्युचर इव्हेंट्स विषयी गोष्ट चालली आहे. हे सांगण्यासाठी देखील Future Continuous टेन्सचा उपयोग होतो. नंबर फोर बघा, polite inquiries about future actions. Politely जर विचारायचं असेल तरी देखील याचा यूज होतो. Will you be using the computer later? बघा, will you be using, इथे पोलाइट इन्क्वायरी केलेली आहे. पोलाइट म्हणजे काय? सौजन्याने. नंतर बी बघा, will they be coming to the party tomorrow? Will आणि बी कमिंग यावरनं लक्षात येतं की इथे इन्क्वायरी केलेली आहे फ्युचर ऍक्शन विषयी. तर अशा पद्धतीनं आपण इथे Usages बघितलेले आहे कशाचे? Future Continuous टेन्सचे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण Future Continuous tense काय आहे, वर्ब फॉर्म्स काय आहेत, कुठले वर्ब फॉर्म्स कुठे यूज करायचे आहेत, याचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स कुठले आहेत, याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स बघितले. त्यानंतर आपण याचे उपयोग देखील बघितलेले आहे. अतिशय महत्वाचा असा व्हिडिओ आहे. सगळ्यांनी याचा फायदा घ्या आणि वेगवेगळ्या एक्झामसाठी प्रिपेअर करा आणि याची प्रॅक्टिस करण्यासाठी टेस्ट सिरीज देखील जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला यावर कुठल्या पद्धतीने प्रश्न विचारले जातील हे लक्षात येईल. So thank you students for attending this session.